दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गेलो ज्या वेळेला पंतप्रधानांच्या निवासस्थानी, मनमोहन सिंग पंतप्रधान असताना मी एकदा मनमोहन सिंग साहेबांच्या निवासस्थानी गेलो होतो आदरणीय पवार साहेबांच्या सोबत. पण नरेंद्र मोदी साहेबांच्या निवासस्थानी जाण्याची माझ्या आयुष्यातली पहिली वेळ. ज्या वेळेला एका हॉलच्या बाहेर आम्ही ज्यावेळेला गेलो त्याला अमितभाई शाह आणि नड्डा साहेब उभे होते. आमच्या आधीच चंद्राबाबू गेले, आमच्याबरोबर तेच नितीश कुमारजी होते आणि त्याच्या पाठोपाठ सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल होते. मला या गोष्टीचं खूप मनापासूनचं समाधान आहे, माझं अजूनही डोकं चालत नाही. नड्डाजींनी प्रफुल्लभाईंचं स्वागत केलं, अमितजींनी माझं गुच्छ देऊन स्वागत केलं. देशाचे कणखर पण गृहमंत्री ज्यावेळेला आपलं स्वागत करतात त्यावेळेला मनामध्ये एक तऱ्हेच्या भावना निर्माण झाल्या आणि त्यांनी स्वागत केलं. आत गेलो, फक्त देशातील एकवीस लोक होते, देशातील मोजून ललित सर एकवीस होते. त्या एकवीसमध्ये तुमचा सुनील तटकरे होता, ही बाब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची. तामिळनाडूपासून ते काश्मीरपर्यंत, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आपला देश आहे. एन डी एमधल्या घटक पक्षातले एकवीस जण, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे राजनाथजी, अमितभाई, नड्डाजी, विनोद तावडे त्या ठिकाणी होते आणि आणखीन दोन तीन सहकारी होते. बाकी उरलेले सगळ्या घटक पक्षाचे त्या ठिकाणी होते. सगळी चर्चा झाली, सरकार लगेच गठीत करायला पाहिजे असं ठरलं. अनेक जण म्हणतात की अल्पमतामध्ये मोदींनी सरकार स्थापन केलं. मला कळू शकत नाही. भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीस जागा मिळाल्या, दोनशे चौऱ्याण्णव जागांच्या वरती आज एन डी ए त्या ठिकाणी विजय झाली. स्पष्टपणाचं घटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नमूद केलं की पन्नास टक्क्यापेक्षा एक जास्ती जाते, पन्नास टक्क्यापेक्षा एक जास्ती म्हणजे दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, दोनशे चौऱ्याण्णव. याही गोष्टीचा अभिमान आहे की त्या दोनशे चौऱ्याण्णवमध्ये तुम्ही निवडून दिलेला सुनील तटकरे आहे, त्याचा सुद्धा मला मनस्वीपणाचं समाधान दिले. सर्वांनी सांगितलं की आपण लवकरात लवकर सरकार त्या ठिकाणी गठीत केलं गेलं पाहिजे. कारण इंडिया आघाडीला सुद्धा जितक्या जागा मिळाल्या दोनशे चाळीस पण ते सत्तावीस पक्षाच्या, कोणाच्यात पायपोस कोणाच्यात राहील की नाही याच्याबद्दलची साशंकता त्या ठिकाणी आहे. सरकार आपण स्थापन केलं पाहिजे. बैठकी संपली, फोटो सेशन झालं, असंच तोही आपण पाहिलं. मग त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाचे नेते मोदीजींचं अभिनंदन करतो. चंद्राबाबूंनी केलं, नितीश कुमारजींनी केलं, आणखीन एका पक्षाने केलं. मी आणि प्रफुल्लभाई त्यांना गुच्छ दिला. शपथीवर सांगतो, याच्यातलं एकही वाक्य खोटं नाही. ते ह्या बाजूला प्रफुल्लभाई, मोदी साहेब इथे, इथे मी. गुच्छ हातात देत असतानाच प्रफुल्लभाईंकडनं आमच्याकडनं गुच्छ घेतला, तुम्ही बघा फोटो, आणि माझा हात त्याने असा पकडला, असाच असा, तो सोडलाच नाही पाच मिनिटं, तो तसाच. बहुत अच्छा हो गया है की आप चुनाव जीत के आए, पहिलं वाक्य.
परत अर्धा एक मिनिट शांततेत गेलं असेल. पुढचं वाक्य काय? बेटी कैसी आहे, म्हणजे ही कशी आहे. देशाच्या पंतप्रधानांना माझी मुलगी काम करते हे माहिती असतं आणि त्यांनी उच्चारणं. माणसं मोठी का असतात? इतकी मोठी माणसं जगाच्या पाठीवरती एक शक्तिशाली नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, त्या नेतृत्वाने ज्यावेळेला आपल्याला विचारलं की आपकी बेटी कैसी आहे, म्हणजे आपल्या घरापासूनची माहिती ज्यांच्याकडे आहे, याच्यासारखा निवडून आल्याच्या सर्टिफिकेट घेताना जेवढा मला आनंद वाटला त्याच्यापेक्षा काका नंबर जास्ती त्यांच्या एका प्रश्नाने त्या ठिकाणी वाटला. आणि त्याहीपेक्षा जी गंमत, जसं हे असं हॉल आहे, बाहेर चहा पाण्याची व्यवस्था, सगळे आम्ही गेलो बाहेर, सगळेजण चहा घेत होते, प्रत्येकाजवळ मुख्य पंतप्रधान महोदय बोलत होते. आणि मधुशेठ पाटील, आश्चर्य वाटेल तुम्हाला, सुनीलजी काहीतरी खा, मराठीत बोलल्या पंतप्रधान, मराठीत. समोर असे चहा आणि स्नॅक्स आणि बिस्किटं ठेवली होती. एकही वाक्य शब्दीवर सांगतो, खोटं नाही, कधी प्रफुल्ल पटेलांना किंवा कोणाला त्या ठिकाणी विचार, सुनीलजी काहीतरी खा. देशाचे पंतप्रधान मराठी भाषेत आपलं नाव घेऊन काहीतरी घ्या असं सांगतात. मंत्रिपदापेक्षा जास्तीही आहे, त्याच्यापेक्षा अजून काय. आणि मग आम्ही जे तिघे टेबलावरती आहोत त्याला मग महाराष्ट्रामध्ये काय घडलं, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये काय केलं गेलं पाहिजे, घटनाच्या बाबतीमध्ये आपण काय भूमिका घेतली पाहिजे, कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आपण काय निर्णय घेतले गेले पाहिजेत, याची चर्चा पाच ते सात मिनिटं त्या ठिकाणी झाली. आणि म्हणूनच हे मी काय या ठिकाणी प्रकर्षाने सांगतोय की जो आपण निर्णय घेतला, ज्या निर्णयावरती टीका टिप्पणी करण्यामध्ये आली, आज मला अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे, अजितदादांच्या नेतृत्वाखाली एनडीएमध्ये सहभागी होण्याचा जो निर्णय घेतला तो शंभर टक्के योग्यच होता. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये काय शंका नाही काय करणार. एका बाजूला विकास होत राहील, आपण पाहिलं.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.